भविष्यात देखील लढणार आहोत. पण जातीपातीच्या आरक्षणाच्या राजकारणावरनं जे काही घडतंय हे योग्य आहे असं मला वाटत नाही. कारण मराठा समाजाला कुठच्याही परिस्थितीमध्ये 10% आरक्षण टिकणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि ही देखील खात्री दिलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही समाजामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे काही राजकीय शक्ती वाद लावते हे Maharashtra च्या सुसंस्कृत Maharashtra च्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे.
लोकसभेमध्ये अजितदादांचा हवा तसा महायुतीला फायदा झाला नाही, त्यामुळे विधानसभेत जरी असा फायदा होत नसेल तर भाजपा त्यांना तिसरी आघाडी करण्यास सांगू शकते, असं अनिल देशमुख यांनी दावा केला.
मला ते माहीत नाही देशमुख साहेबांना कुठच्या सूत्रांकडनं हे कळलंय. ते माजी गृहमंत्री होते, त्यांना कुठलं सूत्र आहे ते माहीत नाही. पण विधान परिषदेमध्ये ट्रेलर बघितलं आहे ना, कशाला आता सेपरेट लढायची गरज आहे. विधान परिषदेमध्ये असा ट्रेलर दिसलेला आहे की विधानसभा काय होणार आहे हे देशमुख साहेबांना देखील माहिती आहे. पण इथल्या नागपूर परिसरातल्या लोकांना मॉरल सपोर्ट दिला पाहिजे त्यांच्याबरोबर असलेल्या, की बाबा नाही अजून काहीतरी चांगलं घडणार आहे, चांगलं घडणार आहे. तर लोकसभेला जे काही झालं, फेक नरेटिव्ह सेट करून संविधान बदलणार आहोत, त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागणार आहे, हा जो फेक नरेटिव्ह होता तो बाजूला करण्यामध्ये आम्ही नक्कीच कमी पडलेलो होतो. याचा अर्थ खोटं सारखं सारखं चालत नाही, खोटाचा पराभव होणार आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा विधानसभेवर येणार आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजित पवार हे वंचितचं नाव घेऊन महायुतीवर दबाव बनवत आहे, महायुतीसोबत आम्ही युती करू अशा प्रकारचे वक्तव्य ते करतात.
नाही, मला माहिती
वर्धेमध्ये चारुशीला टोकस यांना ऑफर दिली आहे का? कारण तिथे बातमी अशी चाललेली आहे की चारुशीला टोकस ज्या प्रभाकररावांच्या कन्या आहेत आणि गांधी परिवार लॉयलिस्ट आहेत, त्यांना ऑफर देण्यात आलेली आहे वर्धा किंवा देवळीमध्ये.
नाही, मला ऑफर दिली की नाही मला माहीत नाही, पण महायुतीमध्ये त्या आल्या तर त्यांचं स्वागत करू.
छगन भुजबळ पण शिवसेनेत याची खूप चर्चा आहे.
नाही, चर्चा भरपूर असते. चर्चा ही देखील होती की विधान परिषदेमध्ये महायुतीचा उमेदवार पडणार आहे, पण आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार पाडून दाखवला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चर्चेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. चर्चा सध्या तुम्ही देखील हीच करा की महायुतीचंच सरकार येणार आहे.
पण जुने शिवसैनिक म्हणून तुम्ही त्यांचा स्वीकार कराल का आले तर?
कुठं?
शिवसेनेमध्ये आले तर छगन भुजबळ.
आमच्याबरोबर शिंदे साहेबांबरोबर आम्ही महायुतीतच काम करतोय, त्याच्यामुळे त्यांनी इकडे यावं की आम्ही तिकडे जाण्याचा काय प्रश्न होतो? ते महायुतीचे नेते म्हणूनच काम करतायत.
विदर्भामध्ये आपला पक्ष महायुतीमध्ये किती जागांकडे बघतो?
नाही, आम्ही यादी तयार केलेली आहे, हे सगळे अधिकार शिंदे साहेबांना आहे. शिंदे साहेब सन्मानपूर्वक जागा या विदर्भातल्या देखील धनुष्यबाणाच्या शिवसेनेला घेतील.
यादीचा आकडा.
शेवटचा प्रश्न की महायुतीमध्ये नवाब मलिक यांना विरोध होत असल्यामुळे ते अपक्ष निवडणूक लढतील आणि महायुतीचा त्यांना पाठिंबा?
नाही, माझी अडचण अशी आहे की आता नवाब मलिकांना मी भेटलेलो देखील नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहीत नाही. मला कधी जर भेटले त्यांना मी विचारेन आणि परत नागपूरला आल्यानंतर याचं उत्तर देईल.
Thank you, thank you.
ते कायदा करण्यात आलेला आहे का? ते कर्नाटकात जशी पॉलिसी बनवत आहे, लोकल स्थानिकांना 50%
नाही, आपल्याकडे कायदा नाही आहे, आपल्याकडे नियम आहे की ज्या कंपन्या ज्या गावामध्ये येतात, ज्या विभागामध्ये येतात, तिथले स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की काही भौगोलिक परिस्थिती बघता गडचिरोलीमध्ये 70 ते 75% लोकांना त्याच्यातनं रोजगार मिळू शकतो. आता आमच्या कोकणामध्ये गेलात तर 50-55% लोकांना मिळू शकतो, कारण आमचा माणूस जो आहे तो मुंबईला असतो, पुण्याला असतो. त्याच्यामुळे तो नियम आहे आणि अनेक कंपन्या म्हणजे 90% कंपन्या तो फॉलो करतात.
पण याच्यात कायद्याच्या पथकात
हो गया.
आज गडचिरोलीमध्ये सुरजागड इस्पातचं भूमिपूजन होत आहे. किती महत्त्वाचा हा प्रोजेक्ट असणार आहे आणि राज्य सरकार कशा दृष्टीने?
हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्याच्या दृष्टीनं देखील अतिशय क्रांतिकारक प्रकल्प असा आहे आणि Maharashtra च्या उद्योग जगतासाठी तर आहेच आहे. अनेक वेळा आम्ही असं सांगितलं होतं की गडचिरोलीला ज्या विषयासाठी ओळखलं जातं, म्हणजे नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखलं जातो, त्याची जी ओळख आहे ती पुसून उद्योगनगरी जिल्हा करण्याचा जो शासनाचा प्रयत्न होता त्याला मला असं वाटतं की यश येतं आहे. त्याची पहिल्यांदा ही सुरुवात होते. 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशी जवळजवळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक अनेक उद्योजक त्या ठिकाणी करणार आहेत. मला असं वाटतं की दावोसच्या निमित्तानं जी काही टीका टिप्पणी होते त्याला हे उत्तर आहे. दावोसला जे आम्ही करार केलेले होते त्यातल्याच एका कराराचं आज भूमिपूजन माननीय देवेंद्रजींच्या हस्ते, अजितदादांच्या हस्ते आणि आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतं आहे.
मुंडेजी,
धर्माबाबांनी 250 एकर जमीन दान दिल्याची चर्चा आहे.
नाही, मला असं वाटतं की गडचिरोलीसाठी त्यांचं योगदान मोठं आहे आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये ते स्वतः असल्यामुळं त्यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. ते आज महायुतीच्या घटक पक्षातले एक मंत्री आहेत, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या प्रकल्पासाठी प्रयत्न केलेले होते. आज त्याला आम्हाला यश येतं आहे.
उबाठानं काल बैठक घेतलेली, त्यात 288 जागांवर त्यांनी चाचपणी सुरू केलेली आहे. 288 जागांची तयारी करताय उबाठा.
उबाठा हा एक स्वतंत्र पक्ष आहे. त्यांनी कोणाबरोबर आघाडी करावी, कोणाबरोबर युती करावी, 288 जागा लढवाव्या की 88 जागा लढवाव्या, हा त्यांचा पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं की 288 मतदारसंघाचा ते जर आढावा घेणार असतील, कदाचित स्वबळावर लढण्याचं त्यांच्या मनामध्ये असू शकतं, म्हणून कदाचित ही चाचपणी होत असेल.
पण तुम्हाला वाटतं त्यांना 288 जागांवर उमेदवार भेटेल?
आपण एखाद्या पक्षाला कशाला क्रिटिसाइज करायचं, त्यांचं त्यांना कळेल ना 288 मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत की नाही हे चाचपणी केल्यावर कळेल.
कर्नाटकच्या कॅबिनेटमध्ये लेबर डिपार्टमेंटचं एक बिल अप्रूव्ह झालेलं आहे. त्यात 50% जे आरक्षण तिथल्या स्थानिकांना मिळेल आणि 75% आरक्षण नॉन मॅनेजमेंटमध्ये, म्हणजे इंडस्ट्री अँड सगळ्यामध्ये.
नॉन मॅनेज.
आपल्याकडे सुद्धा ज्यावेळी इंडस्ट्री सुरू होते त्यावेळी तिथल्या स्थानिकांना प्राधान्यानं प्रकल्पामध्ये नोकरी द्यावी असा नियम आहे, परंतु काही ठिकाणी हे होत नाही आणि त्याची आढावा घेऊन सुरुवात या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही केली. आणि आजचा जो प्रकल्प आहे ते त्याचंच एक प्रतीक आहे की गडचिरोलीमध्ये होणाऱ्या प्रकल्पामध्ये मला असं वाटतं की किमान 75%पेक्षा जास्त स्थानिक लोक काम करतात.
पण एकूण राज्यस्तरावर असं संपूर्ण काही प्रकार
विशालगडावर
नाही, राज्यस्तरावर प्रत्येक भौगोलिक परिस्थिती विभागाची वेगवेगळी आहे. मी आजच्या प्रकल्पाबाबत जर सांगायचं झालं तर आजच्या प्रकल्पामध्ये जे 10,000 कोटी रुपये खर्च होणार आहेत त्या 10,000 कोटीच्या पूर्ण प्रकल्पामध्ये 75%पेक्षा जास्त स्थानिक लोक असतात.
नाही, पण पॉलिसीला घेऊन असा काही राज्य सरकार विचार करते?
आपल्याकडे आहेच ना, आपल्याकडे स्थानिकांना प्राधान्य द्यावं हा नियमच आहे. परंतु काही ठिकाणी अडचणी निर्माण होतात म्हणून तो रेशो 50% असेल, काही ठिकाणी 60% असेल, परंतु आपल्याकडे बाकीच्या राज्यांपेक्षा अगोदरच हा नियम केलेला आहे.
विशालगडावर झालेल्या घटनेची शिंदे आणि फडणवीसांनी जबाबदारी घ्यावी असं असदुद्दीन ओवैसींनी म्हटलं. त्यांनी आंदोलनाचा इशारा पण घेतलेला आहे.
विशालगडाच्या बाबतीमध्ये जे काय घडलं त्याच्यामध्ये कुठेही जातीपातीचं राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही. विशालगडावर जे काय अनधिकृत बांधकाम होतं त्याच्या संदर्भात तो झालेला उद्रेक होता. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन्ही नेत्यांनी अतिशय संवेदनशीलपणाने हे प्रकरण हाताळलेलं आहे आणि म्हणून निवडणुका आल्या आहेत म्हणून जातीपातीचं धर्माचं राजकारण करून Maharashtra भडकवण्याचं काम कोणी करू नये.
शेकापचे जयंत पाटील
आदित्य ठाकरे काल म्हणाले की कुठेतरी पुढच्या 5 ते 6 महिन्यामध्ये केंद्रामध्ये मोठा भूकंप येईल आणि सत्ता परिवर्तन होईल.
इथे पण 2.5 वर्षापासून ते म्हणत होते की Maharashtra मध्ये सत्ता परिवर्तन होईल. आम्ही आता शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जातोय. महायुतीचं सरकार देखील इथं पुन्हा एकदा येईल. त्याच्यामुळे हे त्यांचं तिथल्या कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी वक्तव्य असतात. कुठेही सरकारला काही होणार नाही. सरकार आहे तसं 5 वर्ष नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करेल.
मुख्यमंत्री यांनी आता लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे लाडकी बहिणीनंतर.
नाही, लाडका भाऊ ही योजना काही लोकांना माहिती नव्हती म्हणून ते मागणी करत होते. परंतु अप्रेंटिसशिपची जी स्कीम आहे, 12वीनंतर तरुणांना जिथं नोकरी पाहिजे, जिथं त्याला ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर यासाठी 6,000 रुपये, डिप्लोमानंतर 10,000 रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर डिप्लोमानंतर 8,000 रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर 10,000 रुपये. ही देशातली अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही आमच्या सगळ्या भावांसाठीच आहे.
म्हणजे जुनीच योजना होती ती, नव्याने हे केलं
ते कुठं जुनी योजना होती?
तुम्ही म्हणताय अगोदर होती, माहीत नव्हती.
नाही, मी असं नाही म्हटलं. ज्यांनी टीका केली होती त्यांना माहीत नव्हती.
रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला कीर्तिकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले.
न्यायप्रविष्ट बाब आहे. सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल त्याच्या पद्धतीनं कार्यवाही करू.
विधान परिषदेमध्ये जे आहे जे आरोप केला आहे शेकापाकडून की पवारांचा विरोध असताना उबाठाने आपला उमेदवार दिलेला आहे.
जयंत पाटील आहेत.
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अजून 2-3 महिने विधानसभेच्या निवडणुकीला आहे, तुम्हाला अनेक गोष्टी बघायला मिळतील. ज्या ज्या काही गोष्टी विधान परिषदेमध्ये घडलेल्या आहेत त्या देखील तुमच्या समोर येतील. कोणी कोणी मतदान महायुतीला केलेलं आहे याचे पडसाद देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमटतील आणि त्याचा बळीचा बकरा राजकीय हे जयंत पाटील साहेब झालेले आहेत. जयंत पाटील साहेबांना हे डोळ्यासमोर दिसत होतं की उबाठाची मतं फुटणार आहेत, काँग्रेसची मतं फुटणार आहेत किंवा राष्ट्रवादीची देखील काही मतं फुटलेली आहेत. असं असताना त्यांना कॉन्फिडन्स दिला गेला की काही झालं तरी तुम्ही निवडून येणार आहे आणि एका चांगल्या राजकीय पक्षाला, एका चांगल्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम महाविकास आघाडीने एकत्र येऊन केलेलं आहे.
ओबीसी आणि मराठावरून जो वादविवाद सुरू आहे त्यावरून भुजबळ यांनी म्हटलं की कोणाची डोके फुटण्यापेक्षा मी राजीनामा द्यायला तयार आहोत, असं वक्तव्य केलं.
काल आणि
नाही, ही खरी गोष्ट आहे की जातीपातीमध्ये वाद लागणं आणि वाद लावणं ही Maharashtra च्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे. कारण शेवटी कालपर्यंत आम्ही सगळे ओबीसी असतील, मराठा असतील, ओपन असतील, सगळे गुण्यागोविंदानं Maharashtra मध्ये नांदतोय, भविष्यात देखील नांदणार आहोत. पण जातीपातीच्या आरक्षणाच्या राजकारणावरनं जे काही घडतंय हे योग्य आहे असं मला वाटत नाही. कारण मराठा समाजाला कुठच्याही परिस्थितीमध्ये 10% आरक्षण टिकणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि ही देखील खात्री दिलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही समाजामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे काही